अजिबात तुपाचा वापर न करता आज आपण प्रोटीन भरपूर भरलेले खुसखुशीत अगदी महिनाभर टिकणारे गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. हिवाळ्यात अगदी झटपट रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे पौष्टिक लाडू फक्त दररोज एक खाल्ला तरी एनर्जी बूस्टरचं हे काम करतं आणि पाच ते सहा तास भूकसुद्धा आपल्याला लागत नाही. चला तर मग आता सुरुवात करूया. गुळ शेंगदाण्याचे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथे फक्त चार जिन्नस लागणार आहे. इथे मी एक वाटी गावरान शेंगदाणे घेतलेले आहे. बघा असे मोठे मोठे असतात आणि चवीला भन्नाट असतात. बघा हे अशा या शेंगदाण्यामुळे लाडूला रंग सुद्धा अप्रतिम येतो. एक वाटी शेंगदाणे घेतले आहे तर एकच वाटी इथे मी गूळ वापरला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. अर्धी वाटी काजू, बदाम, पिस्ता हे मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले आहे. एक चमचा पांढरी तीळ घेतलेले आहे. हे साहित्याचं प्रमाण तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाच्या सहाय्याने मोजून घ्या. सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. बघा कढई गॅसवर ठेवून हलकीशी गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. बघा आणि गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. शेंगदाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कोलेस्ट्रॉल पोषक घटक असतात. कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी हे शेंगदाणे खूप शरीराला फायदेशीर असतात. शिवाय यामध्ये प्रथिने असल्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि हृदय विकाराचा धोका सुद्धा कमी होतो. बघा गॅसची फ्लेम ही अगदीच मोठी ठेवून हे शेंगदाणे भाजू नका, नाहीतर हे वरून जळतात आणि आतमधून हे कच्चेच राहतात. बघा आणि आपण जेव्हा लाडू बनवतो हे लाडू अगदीच असे खुसखुशीत अजिबात होत नाही. शेंगदाणे भाजताना आपण सतत असे एकसारखे हलवायचे आहे, म्हणजे सगळे एकसारखे भाजले जातात. इथे बघा मला पूर्ण सहा ते सात मिनिट हे शेंगदाणे भाजायला लागलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त हे असे खरपूस भाजले गेले आहे. आता हे शेंगदाणे एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे आहे किंवा तुम्ही एका कापडावर जरी पसरून ठेवले तरी चालेल. तुम्हाला जर आवडत असेल शेंगदाण्याची साल काढायला तर तुम्ही याची साल सुद्धा काढू शकतात, पण मी इथे अजिबात काढणार नाहीये, कारण या सालामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जीवनसत्व असतं. याच कढईमध्ये आपल्याला रंग न बदलू देता हलकेसे हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स हे नियमितपणे खाल्ले पाहिजे. यामुळे काय होतं, हाडं मजबूत होतात. मात्र काजूसारख्या सुक्या मेव्यात कॅलरीज जास्त प्रमाणात असतात. अशा वेळी एकच जर आपण सुकामेवा खाल्ला तर शरीराला अपाय होऊ शकतो. त्यामुळं हे सुक्या मेव्याचे सर्व प्रकार आपण एकत्र करून खाल्ले पाहिजे. हे बघा तुम्ही बघू शकता हे हलकेसे भाजले गेले आहे. आता आपण जे शेंगदाणे ताटात काढले होते यातच आपण काढून घ्यायचे आहे. कढई गरम असतानाच आपल्याला गॅसवर ठेवायची नाही आहे, खाली उतरून घ्यायची आणि यामध्येच एक चमचा घेतलेली पांढरी तीळ आपण हलकीशी भाजून घ्यायची आहे. बघा तीळ ही थंडीमध्ये शरीराला उबदार ठेवण्यास मदत करते, शिवाय रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. बघा हृदयाचे आरोग्य सुधारून शिवाय हाडंसुद्धा मजबूत होतात, म्हणजे सांधेदुखीचा त्राससुद्धा कमी होतो. भाजलेली पांढरी तीळ एका बाउलमध्ये काढून घ्या. मिक्सर भांड्यामध्ये आता भाजलेले ड्रायफ्रूट आणि हे शेंगदाणे थोडे थोडे करून आपण हे जाडसर वाटून घ्यायचे आहे, अगदीच बारीक नाही करायचे बघा. हे हे बघा, पहिल्या बॅचमध्ये मी असा जाडसर कूट करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मिक्सर भांड्यात आपण थोडं थोडंसं घालून असा कूट बनवून घेऊ. सर्व कूट तयार करून झाला की यामध्ये आपल्याला लगेच गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटीच गूळ घेतलेला आहे बघा. एक वाटी शेंगदाण्यासाठी तुम्ही गुळाचे प्रमाण अधिक करू शकतात, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर, किंवा कमीसुद्धा करू शकतात. हे सर्व आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हा बघा, हा कूट असा हातात घेतल्यानंतर याचा अजिबात असा लाडू वळला जात नाहीये. तर हे सर्व मिश्रण आपण थोडं थोडं करून मिक्सर भांड्यात काढून घ्यायचं आहे. म्हणजे याला थोडीशी अशी ऊब मिळाली जाईल बघा आणि लाडू हे पटपट वळले जातील. किंवा तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही काही सेकंदासाठी यामध्ये ठेवून गरम करून घेऊ शकतात, नाहीतर अगदीच अशा उकळत्या पाण्यावर ही मिश्रणाची परत ठेवून लाडू तुम्ही पटपट वळू शकतात. या मिश्रणाचं कूट करताना अगदीच असं बारीक दळायचं नाही बघा, हलकंसं आपल्याला हे जाडसर ठेवायचं आहे. म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात, सहज हातात घेतल्यानंतर याची लगेच अशी मूठ वळली जाते, म्हणजे अगदीच परफेक्ट झालं आहे बघा हे. आता हे मिश्रण हातानेच परत असं मिक्स करून घ्या. हाताची ऊब लागून या मिश्रणात ओलावा निर्माण होतो आणि अगदी सहज असे लाडू पटपट वळले जातात. या मिश्रणामध्ये भाजून घेतलेली पांढरी तीळ मिक्स करून घ्यायची. पांढरी तिळाऐवजी तुम्ही खसखस घातली तरी चालेल, फक्त खसखस घालताना ही हलकीशी भाजून घ्या, म्हणजे हे लाडू अगदीच आरामात महिना ते दीड महिने टिकतात. अजिबात तेलाचा तुपाचा वापर न करता अगदी मस्त असा छान लाडू तयार झालेला आहे बघा, तुम्ही बघू शकतात. मुलांना जर सुकामेवा असाच खायला दिला तर अजिबात खाती नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने या गुळ शेंगदाण्याच्या लाडूमध्ये घालून मुलांना खायला देऊ शकतात. आणि असे छोटे छोटे जर लाडू बनवले तर मुलंसुद्धा आवडीने खातील बघा. तसेच घरातील वयोवृद्ध माणसांना सुद्धा छान आहे लाडू बघा खाण्यासाठी. आणखी एक लाडू मी बनवून दाखवते. हे बघा, अगदी सहज असे पटपट ओळले जात आहे लाडू. अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण इथे बनवून घेऊ. हे बघा, इथे सर्व लाडू बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकतात या लाडूला रंग सुद्धा किती छान आलेला आहे आणि दिसतात तर बघा एकदम असे मस्त.
एक तुम्हाला मी तोडून दाखवते बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असे खुसखुशीत ladoo तयार झालेले आहे. बिना फ्रीजचे अगदी आरामात महिना ते दीड महिना हे ladoo टिकतात. तर तुम्ही सुद्धा असे हे पौष्टिक ladoo बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.